स्वामी समर्थ इसवी सन चोवीस डिसेंबर दोन हजार एकोणीशे सत्तेचाळीस शुक्ल तिथी चतुर्थी एक बारा पर्यंत नंतर पंचमी नक्षत्र धनिष्ठा योग हर्षण चार दोन पर्यंत नंतर वज्र ब वार बुधवार चंद्र राशी मकर सूर्य राशी धनु राशी मिथून आजचा काळ दुपारी बारा ते दीड आजची गुरुवाणी वाचन लेखन मनन या अभ्यासाच्या तीन पायऱ्या आहेत त्यानंतरचे पाऊल यशो मंदिरात पडत असते पौषमासातील सूर्यनारायण विभूती पंशात्वा पुष्यमास सूर्य भग ऋषी आयु यक्ष ऊर्जा गंधर्व अरिष्टनेत्री अप्सरा पूर्वचित्ती नाग करकोटक, राक्षस ओंकार ओंकारयुक्त प्राणायाम ओम तत्साल आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जाओ श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात सुला भागवत ग्रंथ स्कंद बारा वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉइड ग्रंथीवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते